डोंबिवली रिपाईचे आठवले गट शहर अध्यक्ष कालकथित अंकुश गायकवाड यांचे डोंबिवली पूर्व येथील लोटस रुग्णालयात सकाळी साडेपाच ते सहा दरम्यान अल्पशा आजाराने निधन झाले. ते एकसष्ट वर्षाचे होते. त्यांच्या निधनाने डोंबिवलीतील रिपाईवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी सुलोचना आणि पुतणे आहेत. डोंबिवली पश्चिम येथील मोठा गाव येथील राहत्या घरी त्यांचे पार्थिव अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात आले होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी महापौर रमेश जाधव, शिंदे सेनेचे डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कल्पनाताई किरतकर आणि डोंबिवली येथील अनेक मान्यवर गायकवाड यांच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी आले होते. कालकथित अंकुश गायकवाड यांच्या निधनाची शोककळा आठ ऑक्टोबर रोजी डोंबिवली येथे आयोजित करण्यात आली असून, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले एकोणतीस सप्टेंबर रोजी अंकुश गायकवाड यांच्या घरी भेट देणार आहेत, असे रिपाई कल्याण डोंबिवली जिल्हा कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी माहिती दिली. अडीअडचणीच्या काळात गरजूंना सढळ हस्ते मदत करणारा सार्वजनिक मंडळातील कार्यकर्त्यांचा आधारस्तंभ गेल्याने अनेकांनी दुःख व्यक्त केले आहे. Bureau report, Dombivli fast.
अतिशय आजचे जे दुःखद निधन आपले जे झालेले आहेत, रिपब्लिकन गटाचे, आठवले गटाचे सन्माननीय आयुष्यमान अंकुशजी गायकवाड यांचा पहाटे सकाळी निधन झालं. अतिशय होणार असा हा व्यक्तिमत्व, मनमिळाऊ असणारा हा अंकुशजी गायकवाड, या माझ्या भावासारखाच असलेला हा अंकुश गायकवाड आज त्याला देवाज्ञा झाली आणि संपूर्ण डोंबिवली आज त्यांच्या दुःखात सामील आहे. रिपब्लिकन पक्ष असेल, आठवले गट असेल, त्यांचे सर्व कार्यकर्ते, त्यांचे सर्व कुटुंब, मोठ्या गावातले सर्व ग्रामस्थ मंडळ आज सर्व दुःखात आहेत. मी डोंबिवलीचा शिवसेना शहर प्रमुख म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि माझ्या शिवसेना कुटुंबाच्या वतीने, माझ्या मोरे परिवारातर्फे त्याला आदरांजली वाहतो. असे हे अंकुशजी गायकवाड आपल्यातनं निघून गेलेले आहेत.
आज डोंबिवली शहरामध्ये अत्यंत शोककळा दिवस म्हणून आज मानला जातो. आंबेडकर चळवळीतलं एक चांगलं मोठं नेतृत्व अंकुजी गायकवाड हे डोंबिवली शहराचे अध्यक्ष होते. शोषित वंचितांच्या न्यायहक्काच्या लढ्यासाठी एक अत्यंत लढाऊ भीमसैनिक हरपला, याचं दुःख आम्हा सर्व डोंबिवलीकरांना वाटतं. याबद्दल त्यांना आमच्याकडनं भावपूर्ण श्रद्धांजली आणि इथेच थांबतो. जय भीम.
ही जी एकता म्हणतो आपण आणि सर्वांना सामावून घेणं आणि आर पी आयचं मोठ्या प्रमाणात काम करणं आणि समाजामध्ये ज्या व्यथा आहेत, वेदना आहेत त्याला तोंड देणं आणि प्रत्येकाचे प्रश्न कसे सोडवता येतील त्याकडे त्यांचं अतिशय लक्ष असायचं. आपल्या कार्यकर्त्यांना जवळ घेणं, आपल्या कार्यकर्त्यांची गुजगोष्टी करणं आणि प्रत्येकाच्या संकटाला साथ देणं हे अंकुश गायकवाड यांचं फार मोठं काम होतं या डोंबिवली शहरामध्ये. आणि त्याच्याबद्दल ते गेल्यामुळे संपूर्ण डोंबिवली शहर नाही तर संपूर्ण जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून मी बौद्ध साहित्य प्रसार संस्थेच्या वतीनं, धम्म परिषदेच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. जय भीम.